कधी कधी मन गोंधळलेलं असतं. काय बरोबर, काय चूक, काय करावं, काय टाळावं हेच समजत नाही. आईसाठी तर ही अवस्था सामान्य आहे, विशेषतः गर्भावस्थेत. हार्मोन्स, भावनांचे चढउतार आणि भविष्यातील चिंता हे सगळ्या गोष्टी एकत्र येतात. पण भगवद्गीता आपल्याला काय सांगते की जेव्हा बुद्धी स्थिर होते तेव्हा गोंधळ नाहीसा होतो आणि जेव्हा आईचं मन स्थिर होतं तेव्हा तिच्या गर्भातील बाळालाही शांती आणि स्पष्टता मिळते. Welcome to AAIVerse Gita Garbhsanskar series. तर पाहूया संस्कृत श्लोकाचे लाभ. संस्कृत श्लोकाचा उच्चार मन आणि मेंदूला संतुलन देतो. जेव्हा आई शांतीने श्लोक म्हणते, तिचा मेंदू अल्फा वेव्स तयार करतो, जे बाळाच्या नर्व्हस सिस्टीमच्या विकासासाठी खूप फायदेशीर असतात. हा मानसिक स्टॅबिलायझर आहे, ज्यामुळे आई आणि बाळ दोघेही बॅलन्स्ड राहतात. तर पाहूया आजचा श्लोक. यदा ते मोहकलिलं बुद्धिर्व्यतितरिष्यति तदा गन्तासि निर्वेदं श्रोतव्यस्य श्रुतस्य च. तर पाहूया श्लोकाचा अर्थ. जेव्हा बुद्धी मोह, गोंधळ आणि संभ्रम या पलीकडे जाईल तेव्हा तू सर्व ऐकलेल्या, शिकलेल्या गोष्टींमधून शांततेचा अनुभव घेऊ शकशील. म्हणजेच मनातली धुकं दूर झाल्यावर आपल्याला काय खरं आहे आणि काय आवश्यक आहे ते समजतं. तर पाहूया गर्भवती आईसाठी संदेश. प्रिय आई, हा श्लोक तुला सांगतो, clarity comes when you stop overthinking. गर्भावस्थेत अनेक सल्ले, मतं, भीती, गोष्टी सगळं ऐकू येतं, पण शेवटी तुझ्या मनाची बुद्धीच सर्वोत्तम मार्गदर्शक आहे. स्वतःवर विश्वास ठेव, शांत बसून श्वास घे आणि मनातील गोंधळ देवाकडे सोपव. तुझं स्थिर शांत मन तुझ्या गर्भातील बाळाला निर्णयक्षमता आणि आत्मविश्वास देईल.
तर पाहूया आजचा गर्भसंवाद. माझ्या छोटूशा बाळा, मी तुला सांगते, जगात अनेक आवाज असतात, पण तुझ्या अंतर्मनाचा आवाज सर्वात शुद्ध आहे. जेव्हा तू मोठा होशील आणि गोंधळलेला वाटशील, तेव्हा डोळे मीट, श्वास घे आणि तुझ्या आतल्या आवाजाला ऐक. जसं आज मी ऐकते माझ्या हृदयात तुझी गोड स्पंदनं. तू नेहमी शांत, स्थिर आणि बुद्धिमान राहो बेटा. तर पाहू आजची प्रार्थना. हे श्रीकृष्णा, माझ्या बाळाला अशी बुद्धी दे की तो सत्य आणि असत्य यात फरक करू शकेल. त्याचं मन स्वच्छ, त्याचं हृदय शांत आणि निर्णय त्याचे अचूक असो. जगात कितीही आवाज झाले तरी त्याच्या अंतर्मनाचा प्रकाश कधीही मंद होऊ नये. तर आज आपण जाणलं की स्थिर बुद्धी म्हणजे मानसिक आरोग्याचं कवचच आहे. आई जेव्हा गोंधळ सोडून शांत राहते, तेव्हा बाळाचं मनसुद्धा निर्मळ आणि आत्मविश्वासी होतं. रोज काही क्षण गीतेच्या सहवासात घालवा, कारण प्रत्येक श्लोक हा आई बाळातील दिव्य संवादच आहे. Happy pregnancy.